हे उचल सगळे, उचल उचल.
ओ झालं का तुमचं?
हा.
झालं तुमचं?
नाही, ह्या काय खोडक्या सगळ्या गोळा करायच्या आता. आणि हे काय त्यांना बोलावलं होतं, म्हणलं इथं रोपं बी टाकून घ्यावा आणि गोठाला रान करून घ्यावा म्हणलं.
वहिनी कुठे निघाला बॅग भरून?
मी का तेच सांगत होते, मला या ना घरी सोडून.
का?
अहो दादाला पोरगी बघायला येणार आहे ना, मग तात्या म्हणले का तू ये म्हणून.
काय हेड आलं काय तुझं? हा, दादाला पोरगी बघायला येणार आहे, तुझं काय काम आहे तिथं?
अहो मला बोलवलंय.
अगं पण पोरगी बघायला येणार असते तर जा ना.
अहो मग येणार आहेत बघायला, मी मोठी आहे घरची, मी जायला नको का?
काही कारण नको काढू. पहिली गोष्ट पोरगी बघायलाच येणार नाही, येणार असते तर मला फोन आला असता. आणि दुसरी गोष्ट बघायला जरी येणार असले तरी तुझं तिथं काय काम आहे?
तुमची त्यांची पोरगी तुम्ही आहे का मी आहे? तुम्हाला फोन येईन का मला फोन येईन? मला येईन ना माझ्या माहेरचे म्हणल्यावरती. आपलं उगा बळच काही म्हणायचं.
अगं पण तुझा मालक मी आहे ना, मला करते ना फोन.
मला केला ना, पण मग नाही केला त्यांनी, केलं मला. मला म्हणलं ये तू, जावाई पाठवते आणि जावयांचं काय नसतं.
ह्यो माणूस आहे ना आजच्याच दिवस गावलाय मला. आजच्या आज मला हे सगळं करून घ्यायचंय आणि खोडके बी गोळा करायच्यात मागं सगळ्या.
हा मग ते त्यांचं करते ना, का तुम्ही राहता तिथं उभे त्याच्यावरती?
तो का डोकं बिकं थोडंफार आहे का नाही? हा, खोडक्या गोळा करायचं काम तो माणूस करीन का?
आहे.
त्याचा काय संबंध आहे?
मग त्याचं उद्या करा की, ते कुठं पळून चाललंय?
आणि सारं कोण माझा बाप काढणार का इथं? सारं काढ.
इथलं करून जावा, उद्या परवा दिवशी जावा गावाकडं.
आणि मग सारं काढायला लागतंय ना, सारं काढताना खोडक्यामध्ये आल्यावर पाणी नाही बुळकून निघायचं.
अहो मग एवढी काय तुम्हाला घाई झाली? तशी 2 दिवस लाईट नाही आपल्याला, उद्या करता येईन.
अगं येडे, पण सारच नाही काढल्यावर लाईट आल्यावर सारं काढायचं का पाणी द्यायचं?
अहो मग आता मग मी जाऊ कशी सांगा बरं?
हे बघ, तुझं आहे ना शेतीचं काम एक आहे ना टाइम टाइम असतंय. आज वेळ निघून गेली तर उद्या करून काही उपयोग नाही. आणि त्या स्थळाचं तुझ्या भावाच्या सोयरीकीचं बघून नंतर 2 दिवसांनी.
2 दिवसांनी मग त्यांना तोवर दुसरं पोरगं पाटल्यावर मग?
मग त्यांचं ते बघून घ्या, तुला काय करायचं? तू गेल्यावर काय नाही म्हणणार आहे का त्यांना?
आपण मला माझ्या भावाला एक तर पोरी भेटत नाहीत, आलं इथून तिथून चांगलं स्थळ तर हा म्हणते ना ते.
अगं तुझा भाऊ काय आपल्याला सोडून नाही द्यायचा वारे हो. भेटते ना पोरी, आज नाही भेटल्या उद्या भेटते. आणि आली ती सोयरीक बी घेतो मी जमून. तू विचारलं नाही मला काय नाही, बॅग बी भरून आली का डायरेक्ट?
अहो पण माझ्या घरचे म्हणले जावई नाही तुला नाही म्हणणार, त्यांना फक्त एवढंच सांग का आम्ही बोलावले लगेच पाठवते.
तुझ्या घरच्यांना चावलं असन पिसाळलेलं कुत्रं, अक्कल आहे का काय?
अयो म्हणजे त्यांच्या तोंडावर किती गोड बोलतात ना, मागं त्यांना बडबड करता, तुम्हाला लाज वाटते का थोडी तरी?
मग तुला लाज वाटते का बावळटवानी?
मी जाते घरी, मी लय दमले आता. वहिनी करा काम इथं.
तू कायला बळत चालली घरी? काय घरी पिंड आहे काय?
वहिनी पण चालले, मी पण जाते इथून निघून.
अरे थांब, इथं कुठं नाही चालली तुझी वहिनी. आणि वहिनीने काम केलंच तू करणार का? हा, हे रे येड, ह्याचं एक वेगळंच निघतंय. हे बघ तू.
बहीण भाऊ शानीच नाही तशी बी.
हा, तुझा भाऊ लय शहाणा आहे ना तिकडं, तर त्याचं मी बघतो काय करायचं. तू इथं खोडक्या गोळा करायला ये आणि गठुडं टाक तिकडं नेऊन.
मी नाही येणार खोडक्या गोळा करायला, मी चालले शांताबाईकडे खालच्या आळीला.
हा, शांताबाई इकडं काय पेंड आहे का शांताबाई इकडं? झाली इथं गठुडं ठेव.
मला जायची तिच्याकडे काम आहे, मला इकडे नाही पाठवत, मी चालले तिकडे. मी नाही रानात काम करणार, चालले मी.
या रश्यानी बाप तर मारे इचरीत होत्या, किती एकर 7-12 आहे, त्या बाप काम करायचं का इथं? हा, चालली बघ चालली, आकली नाही काय नाही, लाजाच सोडले त्यांनी पार.
बर, मी पण जाते, काम आहे घरी.
हा, हिला एक आहे ना कुठला येड्याचा बाजार भरलाय आमच्या घरात तेच कळना. हे म्हणजे शेती म्हणजे काय झालंय, आमच्या टांगड्या ना आमच्याच गाड्यात, करायला तर कुत्रा नाही आणि इकल्यावर परत पोरं म्हणणार बापांनी वावर इकलं त्याच्या आईला त्याच्या.